नमस्कार मी बापूसाहेब लांडगे तसेच माझे सहकारी संतोष थोरवडे निवास माने रणजित थोरवडे परत रा राजू कांबळे आज आम्ही कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी वटकर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आम्ही ज्यावेळेला निवडणूक लढवली त्यावेळेला जनतेला काही आश्वासन दिली होती वचने दिली होती त्या वचनेचं दंतोतंत पालन व्हावं आणि आम्ही जनसेवक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जनतेच्या सेवेत महिन्याच्या चौथ्या शनिवारी एक प्रकारे जनतेच्या समस्या तक्रारी सोडून घेण्यासाठी त्यांच्या सेवेसाठी हजर राहणार आहोत तरी कराड शहरातील मतदार राजा आणि सर्व नागरिकांनी आम्ही जी तुम्हाला आश्वासन दिले होते की तुमची कामे पूर्ण व्हायला पाहिजे तुमच्या काही तक्रारी असलेल्या अडचणी असलेल्या काही समस्या असते त्या आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही त्या नगरपालिकेपर्यंत नगराध्यक्षपर्यंत पोहोचवतो आणि तक्रारी अडचणी काय असतील ते आम्ही सोडून देतो विषय कराड नगर परिषद पारदर्शकता व्हावी भ्रष्टाचार होऊ नये कराड नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त व्हावी पुन्हा कराड शहरातील बाराडबळे परिसरातील राहणाऱ्या लोकांना फसवून आणि दिशाभूल करून घरकुलपदी त्यांना घरकुले दिली ती की बेकायदेशीर घरकुले दिले असून त्या घरकुलधारकांचा विचार करून त्यांना स्वतंत्र घरकुल बांधून द्यावेत हे अशी आमची अपेक्षा आहे पुन्हा कराड शहरातील झोपडपट्टीचं सर्व पुनर्वसन करण्यात यावं त्याचं सर्वेक्षण चालू करावं जात का आणि महाराष्ट्र शासनाला पाठवून द्यावा पुन्हा कराड नगर परिषद जे सफाई कर्मचारी शहराची स्वच्छता करतात साफसफाई करतात अशा नगरपालिके कर्मचारी आरोग्य कर्मचारी यांना हक्काचे घरे बांधून द्यावेत पुन्हा कराड नगर परिषद जे सफाई कर्मचारी आरोग्य कर्मचारी हे सेवा स्वेच्छानिवृत्ती घेत आहेत सेवानिवृत्त होत्या वा तेव्हा त्यावेळेला त्यांचं जे पेन्शन असेल कोणताही फायदा असेल तो फायदा त्यांना लवकर भेटत नाही त्यांची जी रक्कम आहे ती तात्काळ त्यांना मिळावी ही आमची अपेक्षा आहे अशा अनेक परत कराड शहरामध्ये जे शेतकरी बांधव भाजी विक्रेते आहेत खोकीधारक आहेत त्यांना हक्काची जागा नसते उपलब्ध त्याच्यामुळं त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना अडचण होत असते यामुळे कराड नगर परिषदेने त्या भाजी विक्रेत्यांना खोकीधारकांना हक्काची जागा उपलब्ध करून द्यावी ही आम्ही त्यांना कराड नगर परिषदेला विनंती केलेली आहे आणि ज्या वेळेला कराड शहराचे नगराध्यक्ष ह्या खुर्चीवर बसतील त्यावेळेला आम्ही त्यांचा सत्कार देखील करणार आहोत आणि त्यांना देखील ह्या निवेदनाची प्रत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत कारण शहराच्या जनतेच्या समस्या तत्काळ तत्काळ सोडव्यात हे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करत आहोत आणि यापुढे कराड नगर परिषदचा कारभार पारदर्शकच व्हावा भ्रष्टाचार होऊ नये आणि आपल्या जी विकासकामाची काम असते रस्ते म्हणा गटर म्हणा बांधकामे म्हणा ते उत्कृष्ट आणि मजबूत टिकावदार व्हावी निष्कृत दर्जेदी होऊ नयेत याची देखील दखल दे काराड नगर परिषदेनं आणि सर्व निवडून आले नगरसेवकांनी नगराध्यक्षांना घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करत